2024ची ही दानवे साहेबाला जड जाणारी आहे.
हां.
असे मंगेश साबळे जर अंदाज असतील आणि त्यांच्यावर जर सूर्याचं किरण पडायचं असेल तर ते प्रकाश झोतात देतील आणि ते बी लोकसभेत निवडून जातील. हे काय सांगता येते, लोकमत आहे. आणि मंगेश साबळे साहेबाचं व्यक्तिमत्व कसं आहे, काय होईल ते पाहू, आरपार पाहून घेऊ.
दोन्ही.
तारुण्य हुशार आहे, कमी वयामध्ये आहे.
कमी वय, सर्वात तरुण.
2024ची ही दानवे साहेबाला जड जाणारी आहे.
हां.
पण आताची परिस्थिती अशी 2024ची की ही निवडणूक मराठा आरक्षणाच्या संदर्भात जास्त गाजलेली आहे आणि म्हणून महाराष्ट्रातला जो मराठा समाज आहे जरांगे पाटलाच्या भूमिकेवर ठाम आहे.
हां. हां, हां.
ते त्यांचं म्हणणं आहे की आपल्याला ह्या समाजानं या सरकारनं आरक्षण दिलं नाही म्हणून त्यांनी या सरकारचं काळा पांढरं करायचं आहे. हा भूमिका त्यांच्या मनात असल्यामुळं हा समाज त्यांना देऊन राहिला आहे. त्याच्यामध्ये काही काही लोक असतील,
हां, हां.
काही काही टक्केवारी असेल, काही BJPकडे, काही त्यांचे कार्यकर्ते जवळचे नातेवाईक, काही आवडीनिवडीचे, परंतु यावेळची निवडणूक ही लोकसभेची जरांगे पाटलाच्या इशाऱ्यावर चालणारी आहे. त्यामुळं काळे पडले यावेळेस बाजी मारतीलच असा आमचा आता 99% भरोसा आहे. तर मंगेश साबळे साहेबांनी बी फुलंब्री सारख्या तालुक्या ठिकाणी मागील 4-6 महिन्यापूर्वी खूप काही असं आरक्षणाच्या संदर्भात त्यांनी प्रश्न उठवला, भाडीमार केला, स्वतःची गाडी पेटवली, नोटांचं त्यांनी म्हणजे उधळण केली फुलंब्रीमध्ये.
हां. हां, फुलंब्रीमध्ये.
तर हे बी व्यक्तिमत्व उदाहरण आलं आहे. हे बघा, ज्याच्यावर किती आधार असू द्या मनुष्य, पण एखाद्याच्या भिंतीतून किंवा त्या पत्र्यातून जर थोडंसं सूर्य चंद्र जर असला तर त्या सूर्याचं किरण त्याच्यावर पडतं. असे मंगेश साबळे जर अंधारात असतील आणि त्यांच्यावर जर सूर्याचं किरण पडायचं असेल तर ते प्रकाश झोतात देतील आणि ते बी लोकसभेत निवडून जातील. हे काय सांगता येते, लोकमत आहे, बरोबर आहे.
सांगता येत नाही. बरोबर.
आणि म्हणून आणखीन तारुण्य आहे, तारुण्य हुशार आहे,
तारुण्य.
कमी वय, सर्वात तरुण खासदार होण्यात मान्य.
कमी वयामध्ये आहे. तरुण खासदार होण्याची पहिलीच वेळ असा माणूस आहे, म्हणजे या वयामध्ये इथं या मतदारसंघात 2024ला दाबत आहे.
थोडक्यात थोडक्यात तुम्हाला असं म्हणायचं की जालना जिल्ह्यातील जनतेसाठी, लोकसभा मतदारसंघातील लोकांसाठी एक नवीन पर्याय समोर आलेला आहे.
आता त्याला स्वीकारतील ना, जर त्यांचे वक्तृत्व, त्यांची बोलीभाषा, त्यांचं संघटन, त्यांचं कौशल्य, त्यांचा प्रभाव हे सगळं त्यांच्याकडे अवगत असेल, कार्यकर्त्यांचा जमावा, तर नक्कीच ते सुद्धा याला टफ देऊ शकतात.
ऐकलं हे बाबा काय म्हणालेत. आता हे बाबा वयस्कर व्यक्तिमत्व आहे, जिल्ह्याचा त्यांना अभ्यास आहे, अनेक उमेदवार त्यांनी आतापर्यंत पाहिलेले आहेत. पण मात्र त्यांनी मंगेश साबळे यांच्याबद्दल सांगितलं की मंगेश साबळे हे कशा पद्धतीनं आव्हान देऊ शकतात आणि मंगेश साबळे यांची सध्या जिल्ह्याभरामध्ये मतदारसंघामध्ये कशा पद्धतीची हवा आहे, कशा पद्धतीचं वातावरण आहे हे सुद्धा त्या बाबांनी सांगितलेलं आहे. एकंदरीत जर आपण पाहिलं तर लोकसभा निवडणुकीमध्ये किंवा अन्य कुठल्या निवडणुकामध्ये जे राजकीय पक्षांचे उमेदवार असतात त्यांची चर्चा मोठ्या प्रमाणावर होताना आपल्याला दिसते.
कारण की जे राजकीय पक्षांचे नेते असतात यांचा प्रचार आणि प्रसार जोरदार सुरू असतो. त्यांची एक मोठी कार्यकर्ते असतात, ते प्रत्येक नागरिकांपर्यंत पाहता पोहोचतात. सोशल मीडियाच्या माध्यमातून, अन्य कुठल्या माध्यमातून सगळ्या लोकांपर्यंत पोहोचतात, त्यांचं नाव पोहोचवतात. अशा पद्धतीने त्यांचा प्रचार प्रसार चालू असतो. पण मात्र या ठिकाणी जे उमेदवार आहेत मंगेश साबळे हे अपक्ष उमेदवार आहेत. त्यांना कुठल्याही राजकीय पक्षाचा पाठिंबा नाही, कोणाचंही समर्थन नाही. गावामध्ये त्यांचा कोणी मोठा एखादा नेता नाही किंवा त्यांच्या घरातलं कोणी मोठं नेतृत्वसुद्धा नाही. तरीसुद्धा एक युवक गावचा अपक्ष सरपंच होतो, निवडून येतो, गावचा विकासासाठी वेगवेगळी आंदोलनं करतो आणि आता लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतो. आणि निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतल्यानंतर आजूबाजूच्या गावामधले, मतदारसंघामधले जे काही लोक आहेत ते मंगेश साबळे यांना पाठिंबा देताना सुद्धा दिसत आहेत. त्यांच्या सभेला त्यांना ऐकण्यासाठी, बघण्यासाठी मोठी गर्दीसुद्धा होत आहे. आता मंगेश साबळे हे एक तरुण तडफदार सरपंच आहेत आणि आता खासदार होण्यासाठी ते अर्ज दाखल करणार आहेत. अवघ्या 25-26 वर्षाचे मंगेश साबळे निवडणूक लढवणार असल्यामुळं जालना लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांची चर्चा जोरदार सुरू आहे. आता एकतर ते अपक्ष उमेदवार आहेत आणि अपक्ष उमेदवाराची चर्चा मोठ्या प्रमाणात होत नाही किंवा तो चेहरा जिल्हाभरामध्ये, मतदारसंघामध्ये बस पूर्णपणे ओळखीचा नसतो. पण मात्र या ठिकाणी मंगेश साबळे हे अगोदरच सोशल मीडियावर त्यांच्या आंदोलनामुळं लोकप्रिय आहेत, प्रसिद्ध आहेत आणि आता तर ते आता लहान मुलांपासून तर म्हाताऱ्या माणसापर्यंत सुद्धा त्यांचं नाव पोहोचलेलं आहे आणि लोक त्यांच्याबद्दल कशा पद्धतीनं बोलत आहेत, व्यक्त होत आहेत, मंगेश साबळे कशा पद्धतीनं आहेत हे सुद्धा सोशल मीडियावर सांगत आहेत. एकंदरीत मंगेश साबळे हे आता निवडणूक लढवणार आहेत. लोक त्यांना कशा पद्धतीनं पाठिंबा देतील, प्रसिद्धी देतील, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.